नमस्कार, या घडीची सर्वात मोठी बातमी. तुमच्यात धमक होती तर काढा ना पक्ष. अजितदादा यांचा तो व्हिडिओ तुफान व्हायरल. पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.
अरे, ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलंय का, याचाही विचार झाला पाहिजे. अरे मग त्यांच्यात धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं? त्यांच्यात धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं?